रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे तुमचं विचारांची ज्योती या चॅनलमध्ये. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आत्ता न सकाळची सगळी कामं झालेली आहेत. दूध घालून झालेलं आहे, शेणा बिना सगळे खुराकं सगळं काम झालेलं आहे. तर आता गवत तोडायचं काम चालू आहे. तर आता ही न दुपारची व्यवस्था चालू आहे बघा. आता हे गवत दुपारच्या कुटीसाठी तोडायला चालू आहे. तर बघा कसं आहे, आता ह्या गवताला लय वेगवेगळे नाव आहेत. आमच्याकडं ह्याला आम्ही गिनी गोल म्हणतात, गिनी गवत. तर कुठं नेपियर म्हणते, कुठं गोल्डन नाव आहे. तर मंडळी, आपल्याकडे या गवताला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गवत कसं आहे ते पण सांगा. आणि दूध उत्पादक शेतकरी असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. कारण बघा, दूध उत्पादक व्हायचं पण सोपं नाही, कारण सगळ्या गोष्टी टायमाला करावं लागतात. कारण गायांना तसं ना उपाशी ठेवताच येत नाही, तर त्याच्यामुळं त्यांची सगळी व्यवस्था 3 टायमाची व्यवस्था करावंच लागते आणि त्याच्यासाठी आपल्याला काम पण करावं लागते. सगळं कामं टायमाच्या टायमाला करावं लागतात, तेव्हा कुठं दूध उत्पादक शेतकरी म्हणून आपल्याला जरा शोभतंय, बरोबर आहे का नाही? तर आता हे गाड्यात गवत भरून न्यायचं आहे. इथं गाडा आहे बघा, एक बैल, एक बैलाचा एक बैलगाडा आहे. आता गाड्यामध्ये गवत भरून घरी घेऊन जायचं आणि दुपारी त्यांना कुट्टी करून टाकायची. तर बघा आता बैल आमचा येऊन गाड्यापाशी उभा राहिलेला आहे, घेऊन आलेले आहेत बैलाला. आणि आता हा गाडा बैलासोबत घेऊन जायचा आणि दुपारची व्यवस्था होती आहे म्हणायचं. कसं आहे नियोजन मंडळी, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सर्वांनी सपोर्ट करा. काही चुकत असेल तर तेही सांगा, कारण चुका ह्या माणसांकडून होत आहेत, माणूसच चुकीचा पुतळा आहे. तर काही बोलण्यात काही अनेक गोष्टीत चुका झाल्या तर क्षमा करा. कसं आहे, आहे का नाही भारी? बघा आमचा बैलगाडा चालला, आमचा बैल गवत घेऊन बघा. कसं आहे नियोजन मग, आहे का नाही एक नंबर? मग काय म्हणावं लागेल, हॅशटॅग दूध उत्पादक शेतकरी, आहे का नाही भारी?